तर मंडळी, केव्हा पण गाडी चालवत असताना सांभाळून चालवा. आमच्या गावामध्ये आज आहे ना साखरपुडा एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे आणि आपण त्या ठिकाणी जातोय. शकता नवरी आलेले आणि सरबत देण्याचं काम चालू आहे आता. हा चहा पिऊ, पाऊस उघडल्यावर मग दवाखान्यामध्ये जा.
ते ना तर असे मध्ये मध्ये असे ग्रीप होते ना मी, तर त्यामुळे एक
सलाईन लावून आणले आणि स्पेशल अजून चहा प्यायला इथं दाखव. आपण चाललो ते म्हणजे शॉर्टकट आणि खतरो से खाली नाही आहे हा रस्ता. सो गाइज, हे रास्ता खतरों से खाली नहीं है और देख सकते हो आप, ऐसे खतरे भरे रास्ते में ना हम थोड़े थोड़े ना भी घाबर जाते हैं. हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ सकाळी साडेदहा वाजता चालू होतोय आणि आज आपण आलो ते म्हणजे हरणबारी डॅमच्या कोपऱ्यावरती जी पहिली मोरी आहे त्या ठिकाणी आपण आलो आहे. ते म्हणजे काढून त्यांचं काम चालू आहे आणि मी मस्तपैकी ब्लॉगला सुरुवात केली आहे. या ठिकाणी डिस्क पंक्चर आहे आणि ते आता चेंज करतायत. मी पहा कशावर वरती चढलोय. जी मांगी तुंगीची वॉटर सप्लायची पाईपलाईन आहे त्याच्यावर चढलोय आणि आपण मस्तपैकी या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय. जोर लगा के और जोर से. तर आता नवीन बसवतायत डिस्क. या ठिकाणी पंक्चर झालेलं होतं आणि ते चेंज आता करतायत. तर फायनली डिस्क बसवला गेलाय आणि आता काम झालेले आहे आणि मला पण खाली उतरावं लागणार. हे पहा मी कशावर चढलोय. इथे सर्प मेलेला होता, हे बघा. तर मंडळी, केव्हा पण गाडी चालवत असताना सांभाळून चालवा. गुड दाजी.
आमच्या गावामध्ये आज आहे ना साखरपुडा एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे आणि आपण त्या ठिकाणी जातोय. आपण बघू शकता आणि आम्ही तिघं पंटर आलोय, हे बघा. आणि आता आम्हाला जेवायला जायचंय, तर चालेल आता बंद करतोय मी. बाहेरकडे स्वयंपाक चालू आहे, आपण बघू शकता या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे आणि आता आम्ही जेवण करतोय. उसळ आहे, भात आहे, वरण अभि वरण बाकी आहे. तर मंडळी आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी आलोय आणि कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे, गावाकडे साखरपुड्याचा कार्यक्रम आहे आणि संपूर्ण वराड आलेले आहे आणि आपण पण बसलोय. आपलं जेवण झालेले आहे. नवरदेवाला सांगा ना,
चढ जाणार अंग.
नवरदेवाकडे खूप पैसे गोळा झालेले आहेत मंडळी आणि आपल्याला त्याला भेटावं लागणार. पण नवरी आलेले आणि सरबत देण्याचं काम चालू आहे आता.
हा.
हाल नको.
जाऊ टाकाय.
शंभर रुपये किती रे? शंभर.
ते नंबर देता, ते नंबर दे लवकर दे, काढ तू काढ तू पाचशे टाकायला लावणार ना.
परत कर म्हणजे.
हा, पाचशे टाक तुझं.
चढ जा नयन त्याला द्यायला लावून.
तिला नाही कोणता.
मंडळी साखरपुडा झालेले, जेवण वगैरे कंप्लीट झालं आणि आता आम्ही परत आलो मुल्हेरमध्ये. तर आपला जो काळू आहे त्याला दवाखान्यात घेऊन जातोय आम्ही, कारण की त्याची तब्येत थोडी डाऊन झाली. तर चालेल मंडळी, पाणी जोरात चालू झालेलं आहे गाईज. चहा पिऊ, पाऊस उघडल्यावर मग दवाखान्यामध्ये जा, हे की नाही? तर चालेल मग, चला चहा पिण्यासाठी. मुल्हेरमध्ये पाऊस भरपूर पडलेला आहे, आपण बघू शकता. एकच आहे का? किती? तर आता सलाईन, छोटी सलाईन लावत आहे काळूला.
चार पाच
तर मंडळी आपल्या पेशंटला सलाईन लावली आहे. हे पहा, कसं वाटतं रे आता?
हम्म, लगेच फरक पडला.
<laughs>
लगेच लगेच फरक पडला.
तर सो गाईज, दोन दिवसामध्ये तब्येत खराब झाली आणि आता काय म्हणतो की दोन तीन फोटो काढून दे म्हणे. तर जा दाखव, हा आहे पेशंट. सलाईन लावून आणले आणि पेशंटला अजून चहा प्यायला इथं दाखव रे, कुठं लावले होते. हम्म आणि परत चहा प्यायला. तर हा दुसऱ्यांदा चहा पितोय आम्ही, हे की नाही?
पाऊस आला होता त्याच्यामुळे मग थंडीमध्ये परत आपण चहा पितोय. कमी झालेलं आहे, सांडावावरून पाणी निघणं बंद झालेलं आहे. कारण की कसं आहे, पुढे आहे ना जी मधली मोरी आहे हरणबारी डॅमची ती ओपन केली, त्याच्यामुळे मग पाणी कमी झालेले. आणि हे पहा आजच पाऊस पडलाय त्याच्यामुळे रस्त्याचं लई कालवा कालव झालेले आहे, आपण बघू शकता. आणि वरून काही लेंडा खायला जाऊ रे के खाली आपण चाललो ते म्हणजे शॉर्टकट, आणि खतरो से खाली नाही आहे हा रस्ता. आणि आम्ही जातोय तर आमचा ड्रायव्हर आहे तो म्हणजे हा ड्रायव्हर आहे हा, आपण बघू शकता.
आणि ना बर का, आणि ना आता मला पन्नास चोपन्न किलो वजनवाला पुढे बसेल होता, विचार कर जा.
ए हा जो ड्रायव्हर आहे तो आमचा भांदेल घाटचा ड्रायव्हर आहे. हे बघा इथं आहे ही हरणबारी डॅमची सेंटरची मोरी आहे आणि पूर्ण पाणी सोडलेले आपण बघू शकता. त्याच्यामुळे सांडाव्यावरनं पाणी कमी झालेले आहे. हे पहा किती पाणी सोडलंय.
बबली तेरा मोबाईल कॉल करे इस्माईल, बबली तेरा मोबाईल.
सो गाईज आपण पोचलो ते म्हणजे घरी आणि संध्याकाळचे वाजले साडेसहा. तर दिवसभरापासून आपण दौऱ्यावर होतो आणि आता फायनली संध्याकाळचं टायमिंगला आपण घरी आलो. मस्तपैकी आता घरी जायचं.